विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बीएसएनएल एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं शुक्रवारी एक दिवसीय संप करण्यात आला.
एअरटेल आणि जिओनं भारतभरात 5G सेवा सुरू केली आहे, तर दुसरीकडं सरकारची कंपनी असूनही आजपर्यंत बीएसएनएलनं 4G आणि 5G सेवा सुरू केली नाही. यामुळं बीएसएनएलचे लाखो ग्राहक कमी होत आहेत. त्यामुळं बीएसएनएल तोट्यात गेला आहे. बीएसएनएलमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी 2017पासून वेतन करार लागू करावा. सलग 3 वर्षे नफा कमावण्याची अट सरकारनं मागं घ्यावी. EPP पॉलिसीप्रमाणे नॉन एक्झॅक्टिव्ह यांच्यासाठी नवीन प्रमोशन पॉलिसी लवकरात लवकर लागू करावी. मनुष्यबळाच्या पुनर्रचनेचं अवलोकन करून LIC परीक्षा घेऊन रिक्त जागा भराव्यात. बीएसएनएलमधील आउटसोर्सिंग थांबवा. TIP लगेच बंद करावं. कंत्राटी पद्धतीवरील कर्मचाऱ्यांची पिळवणूक थांबवावी. त्यांना किमान वेतन देण्यात यावं. कामगार विरोधी 4 प्रस्तावित कायदे रद्द करावेत. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचं खाजगीकरण थांबवावं. कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सला किमान 26,000 रुपये वेतन लागू करावं. यासह इतर मागण्यांसाठी हा संप करण्यात आला. यासह इतर मागण्यांसाठी बीएसएनएल एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं शुक्रवारी एक दिवसीय संप करण्यात आला. दरम्यान बाळीवेस येथील बीएसएनएलच्या मुख्य कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी सकाळी जोरदार निदर्शनं केली.
कामगार एकता, कामगार एकता, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, तिसरा वेतन आयोग, तिसरा वेतन आयोग, तिसरा वेतन आयोग. आज एक दिवसीय संप या ठिकाणी आम्ही करत आहोत. या संपातील प्रमुख मागणी जी आहे ती BSNLच्या कर्मचाऱ्यांना तिसरा आमचा जो वेतन आयोग आहे तो मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही हे आजचा दिवस संप करत आहोत. या संपामध्ये खरं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये BSNL एम्प्लॉईचे सगळेच एम्प्लॉई यामध्ये हजर झालेले आहेत. यात प्रमुख कारण म्हणजे संपाचं आम्हाला एवढे दिवस प्रशासन म्हणत होतं की BSNL हे लॉसमध्ये असल्यामुळं आम्ही देऊ शकत नाही, परंतु संसदेत जर आपण भाषणं बघितली असतील आपल्या पंतप्रधानांची, तर त्यांनी सरळ सांगितलं की BSNLचं नुकसान हे काँग्रेसने केलेलं आहे. जर नुकसान काँग्रेसने केलेलं आहे तर ते BSNLच्या कर्मचाऱ्यांना त्याचा का भुर्दंड? BSNLच्या लोकांना हा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. त्यानंतर दुसरी मागणी जी आहे ते कामगार कायदे जे सरकारने आणलेले आहेत, 4 कामगार कायदे काळे, ते कामगार कायदे रद्द करावेत. त्या कायद्यामध्ये कर्मचाऱ्यांना संप करण्याचा अधिकार नाही, आंदोलन करण्याचा अधिकार नाही, कुठलीही मागणी मागण्याचा अधिकार त्यामध्ये नाही आहे. म्हणून हे जे 4 काळे कायदे आहेत ते काळे कायदे रद्द करावेत म्हणून देखील या ठिकाणी आमची मागणी आहे. तिसरं म्हणजे 4G 5G spectrum आम्हाला द्यायला पाहिजे.
यावेळी युनियनचे जिल्हाध्यक्ष दत्ता आळगीकर, सचिव AJ Shaikh, संघटन सचिव मनोज शिंदे, कुमार आळगीकर, सुधीर बिटोडकर, AI Dussal, Swapnali Palse, Geeta Jadhav यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.